आम्हाला स्वाभिमान दाखवणं गरजेचं होतं. आता माझ्या गोरगरीब मराठ्याला किंमत आलेली. माझ्या गोरगरीब मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्यातलं केंद्रातलं पान हलू शकत नाही, त्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून तर मोदी साहेब इथं होते. नाही ते पोलविषयी आम्ही बोलू शकणार नाहीत, कारण मी किंवा माझा मराठा समाज आम्ही जाहीर निवडणुकीत नव्हतोच. माणसाची प्रतिष्ठा कधी पणाला लागते की ज्या अर्थी आम्ही नाव घेऊन बोललो की याला पाडा, त्यावेळेस त्या माणसाची प्रतिष्ठा लागली पणाला किंवा त्या समाजाची लागली. माझा समाज निवडणुकीत नव्हताच, फक्त आम्हाला आमच्या मताची किंमत होणं गरजेचं होतं. आम्हाला किंमत दिली जात नव्हती गोरगरीब मराठ्यांना. गोरगरीब मराठ्यांना स्वाभिमानच नाही अशा पद्धतीची वागणूक ह्या लोकांकडून दिली जात होती. त्याच्यामुळे आमचा आम्हाला स्वाभिमान दाखवणं गरजेचं होतं. आता माझ्या गोरगरीब मराठ्याला किंमत आलेली. माझ्या गोरगरीब मराठ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय राज्यातलं केंद्रातलं पान हलू शकत नाही, त्यांच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून तर मोदी साहेब इथं होते. ही रिअल परिस्थिती ह्या यांच्या भाजपाच्या काही स्थानिक चार पाच राज्याच्या नेत्यांमुळं घडलेलं आहे. सगळेच घाण येत असं म्हणणार नाहीत आम्ही, काही जणांमुळे हे घडलं होतं. त्यामुळे माझ्या गोरगरीब मराठ्यांना किंमत आली. कोण पडल कोण नाही जिंकल याची आम्हाला नाही देणं घेणं, अजिबात देणं घेणं नाही. पण मराठा समाजाला आव्हान आहे की कोणी पडला कोणी निवडून आला तरी आपण निवडून येणाऱ्याची पोस्ट करायची नाही, पडणाऱ्याची करायची नाही. कोणाचा जे जयकार बी नाही आणि कोणाला नावही ठेवायचं नाही. आपण शांत राहायचं हे मात्र मराठा समाजाला माझं कळकळीचं आव्हान आहे. आपण शांत राहायचं. ते मुद्दाम खोडी करायचा प्रयत्न करते, करू द्या, चुका किती करतात बघू, पण आपण मात्र सगळ्यांनी शांत राहायचे, कारण आपण बी नरड्याला लागेपर्यंत सहन करणं आवश्यक. एक महिनाभर शांत राहा. आपण कुठंही कायदा सुव्यवस्था बिघडण असं कोणतंही काम करायचं नाही, कारण आपल्याला या राज्यात शांतता ठेवायची.